नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव महादेव घोळे, गाव आहे रेणापूर, खरेदीदाराचे नाव आहे केशव आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार चारशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, जात लोकल, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे ए के एच चार लांब स्टेपल, आवक आलेली चारशे दहा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.